3 महिन्यापासून जे चाललं आहे त्याच्यामध्ये कसं आहे की कुठलंही काही झालं की Dhananjay Munde target, Pankajatai target, Chhagan Bhujbal target, हे आता यापुढे सहन केलं जाणार नाही. उठलं की धनंजय मुंडे, उठलं की धनंजय मुंडे, म्हणजे काही जरी झालं महाराष्ट्रात तर धनंजय मुंडे साहेबाला टार्गेट करणं यापुढे कधी सहन केला जाणार नाही. की जे आरोप केले त्याची सविस्तर चौकशी करावी आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी हे समोर येईलच ज्या दिवशी चौकशी होईल आणि निपक्षपातीपणे ही चौकशी करण्यात यावी. आता कसं आहे, जरांगे साहेब म्हणतात आमचा आणि फडणवीस साहेबांचा वाद संपला. ठीक आहे, वाद संपला, मग याचा अर्थ दुसरा कुणीतरी टार्गेट करायचा का? उठलं की महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडे साहेब हे जे शून्यातून निर्माण झालेलं नेतृत्व आहे ते या ठिकाणी मोठं होत चाललं आहे, हे यांना सहन होत नाही आणि सहन न झाल्यामुळं यांचं कुठल्याही गोष्टीमध्ये काही जरी झालं, महाराष्ट्रात कुठेही काही झालं की धनंजय मुंडे साहेबांनी केलं, हे यापुढं सहन केलं जाणार नाही.